उलवाय मधला प्रत्येक हिंदू आवर्जून तुम्हाला सांग आमच्या इथे मोठं ब्रोकर लोकांचं असोसिएशन आहे फार चांगलं काम करता तुम्ही सगळे पण तुम्हाला मनापासून मी तुम्हाला विनंती करेन की तुम्ही ज्यांना घर विकता ज्यांच्या बरोबर व्यवहार करताना ते हिंदूच असले पाहिजे एवढं फक्त काळजी घ्या हिंदूच असले समोर असलेल्या कार्टाचं का पहिलं फक्त आधार कार्ड बघा की हा तोच आहे का कारण की हे स्वतःच नाव पण खरं सांगत नाही आज तो अपकुल तुम्हाला सांगताना अशीच सांगला म्हणून त्या गोष्टीची काळजी माझ्या सर्व ब्रोकर बंधू आणि घेतलं पाहिजे जो व्यवहार करणार त्याला आई गणरायांच्या समोर गणपतीच्या समोर एक शपथ देऊ प्रत्येक ब्रोकरनी एक शपथ घेतली पाहिजे माझ्या सहकार्याने मी जो काय व्यवहार करेन तो फक्त हिंदू शपथ घेऊन इथून निघायच शपथावा यापुढे कुठलाही व्यवहार जो पण करा, करा तो हिंदू झाला पाहिजे ही शपथ घेऊन तुम्हाला इथून निघायचा नाही वाढवायचं आपल्याला या हिरव्या सापांना नाही दूध पाजायचं या हिरव्या सापांना कारण का हे आपले कधीच होणार नाही एक लक्षात ठेवा त्यांच्या इस्लाम मध्ये लिहिलेलं आहे ते हिंदू त्यांच्यासाठी याचा काफीर असतो याच त्याला तुम्ही धर्मांतर करून इस्लाम मध्ये आणा किंवा त्याला मारून टाका हे त्यांच्या धर्मामध्ये आपल्या विरुद्ध लिहिलेलं आहे त्यांच्यासाठी तुम्ही हिंदू म्हणून नीच आणि दर्जहीन आहात हे त्यांच्या इस्लाम मध्ये लिहून ठेवलेलं आहे बोलवा त्यांच्या कुठलाही मौलिला बोला या व्यासपीठावर आणि त्याला विचारा नितेश राणे जे बोलतोय का खोटं बोलतोय का तो नाही बोलू शकणार माझ्या कारण का ते त्यांच्या धर्मामध्ये लिहिलेलं आहे म्हणून ते अगर आपले कधी होत नसतील तर आपण पण त्यांचं कधी व्हायचं हो नाही वाढवायचं असेल ताकद द्यायची असेल आर्थिक सक्षम करायचं असेल तर आपल्या हिंदू नच करायचं अशी शपथ घेऊन तुम्ही इकडून निघालो पाहिजे आज शेवटी आपल्या हिंदू राष्ट्रामध्ये हे सर्व धर्म समभाव आपण मानायचं नाही ते भाईचारा विरा घाला त्यांच्या डोंगलात आपल्याला काय पडायचं नाही त्या मांडणी हिंदूंच हित बघणार आणि मग दुसऱ्या धर्माना मोजणार हे आपलं वाक्य असलं पाहिजे ते लोक मोजतात का आपल्याला पाकिस्तान मध्ये ते लोक मोजतात का आपल्याला बांगलादेश मध्ये जो जो इस्लाम राष्ट्र आहे त्या इस्लाम राष्ट्रामध्ये जो इस्लामला मांडणार आहे त्या लोकांना ते लोक जिवंत ठेवतात तुम्ही पाकिस्तान मधल्या हिंदूला जाऊन विचारा त्याला विचारलं जात तुला जिवंत राहायचं आहे ना यात तू इस्लाम मध्ये ये त्याचं तुला आम्ही मारून टाकणार आहोत किमान हजार तरी केसेस तुम्हाला मी दाखवतो म्हणून तुम्ही पण तुमचा कडवटपणा हिंदू म्हणून आपला कडवडपणा दिसलाच पाहिजे प्रशासनाला पण कळलं पाहिजे आता बघा सोळा सतरा येणाऱ्या ईद ची तयारी मध्ये हे कसं आमचं प्रशासन लागलेलं आहे त्यांचे हात कापत असतील त्यांना भीती वाटत असेल ते मी दहा वाजता जाऊन त्या ईदची मिरवणूक कशी थांबू ज्या दिवशी हे माझा हिंदू अशा पद्धतीचा दरारा आणि भीती निर्माण करेल बांधवानो आपल्याकडे कोणी वाकड्या नजरेने पाहू शकणार नाही जेवढी हिंदू राष्ट्रामध्ये हिंदूंची ताकद तयार नाही त्या पोलिसांना आणि प्रशासकाला पण कळलं पाहिजे जो नियम तुम्ही इस्लाम माणसाऱ्या जिहाजाच्या लावत असाल तोच नियम आमच्या हिंदूंना ज्या दिवशी तुम्ही लावाल तेव्हा तुम्हाला इथे कोणी वाकड्या नजरेने पाहणार नाही मग तुम्हाला काय इथे नितेश राणे आणून भाषण करून देण्याची पण गरज नाही म्हणून हा आपला उलवा हा हिंदूंचाच असला पाहिजे हिरव्या जास्त वळवळ करायला लागले माझा हॉटलाईन नंबर आहे कधी फोन करा दहा मिनिटात माझ्या हिंदू साठी इथे उपस्थित राहील तेवढं मी तुमच्या बरोबर आहे लागल आणि ह्या माहिती आहे मी सेक्टर नाईनटीन मध्ये पुढच्या जे जा येईल जास्त वळवळ केली नुसता येणार तो फक्त महाआरतीच्या निमित्ताने आलंय म्हणून एकदम नुसता आलेला